एसबीसी अन्याय निवारण कृती समिती महाराष्ट्र व राष्ट्रीय विणकर सेवा संघ महाराष्ट्र यांच्या वतीने विविध मागण्यांसाठी आज मुखेड तहसीलदारांच्या मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन दिले. वैद्यकीय, अभियांत्रिक व इतर उच्च शिक्षणात विशेष मागास प्रवर्गासाठी एसबीसी 2% स्वतंत्र आरक्षण 2025च्या सत्रापासून लागू करावे. विशेष मागास प्रवर्गासाठी राज्यात 10 आश्रमशाळा सुरू कराव्यात. विशेष मागास प्रवर्गासाठी 2% राजकीय आरक्षण लागू करावे. विद्यार्थ्यांना जात पडताळणी प्रमाणपत्र तात्काळ द्यावे. विशेष मागास प्रवर्गाच्या विद्यार्थ्यांना राज्य शासनाच्या योजनेसाठी एसबीसी, केंद्र शासनाच्या योजनेसाठी ओबीसी प्रमाणपत्र द्यावे. विशेष मागास प्रवर्गासाठी स्वतंत्र आर्थिक महामंडळ स्थापन करावे. एसबीसी विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र वसतिगृह सुरू करावे. एसबीसी कर्मचाऱ्यांना शासकीय व निमशासकीय सेवेत पदोन्नती द्यावी. विणकरांचे प्रश्न सोडवण्यासाठी विणकर आर्थिक महामंडळावर विणकरांची नियुक्ती लवकरात लवकर काम सुरू करावे. या मागणीसाठी पद्मशाली समाज संघटनेचे जिल्हाध्यक्ष माधव साठे, जगन्नाथ अमृतवार, पद्मशाली समाज युवक तालुका अध्यक्ष शिवा बेळीकर, माजी उपनगराध्यक्ष संजय बेळीकर यांच्यासह मोठ्या प्रमाणावर बांधव सहभागी झाले होते. Satyaprabha News network, Nanded.